नमस्कार. एक मोठं अवॉर्ड फंक्शन असतं. त्या फंक्शनमध्ये यंदाचा बिझनेस वुमन अवॉर्ड्स हा रागिणी पटवर्धनला मिळणार असतो. त्यामुळे रागिणी खूपच खुश असते. सर्वजण अवॉर्डला येतात तेव्हा त्या फंक्शनसाठी रागिणी एकदम नटून थटून आलेली असते आणि त्यानंतर अनाऊन्स करतात, यंदाचा बिझनेस वुमन अवॉर्ड मिळत आहे रागिणी पटवर्धन यांना. तशी लगेच रागिणी ठुमकत उठते आणि एकदम खुश होऊन अवॉर्ड घ्यायला जाते. तिला ट्रॉफी मिळते. ती खूपच खुश असते. घरातले सर्वजण टाळ्या वाजवत असतात. स्टेजवर आकाश देखील असतो. आकाश सुद्धा खूपच खुश असतो. रागिणी ट्रॉफी घेते आणि लगेच लाईट्स जातात आणि समोरून भूमी ही टाळ्या वाजवत येते. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. भूमी म्हणते, रागिणी पटवर्धनला आता यंदा एवढा मोठा अवॉर्ड मिळाला आहे, बिझनेस वुमन अवॉर्ड्स. आता त्या एवढ्या मोठ्या बिझनेस वुमन अवॉर्ड्स मिळालेल्या वुमनचं कर्तृत्व तिच्या तोंडून ऐकायलाच पाहिजे ना. तेव्हा भूमीने तिथे त्या भर कार्यक्रमात त्या दिवशी रागिणी आणि पौर्णिमा जे काही बोलत होत्या ते सर्व व्हिडिओ तिथे प्ले करते. रागिणी म्हणत असते की या प्रॉपर्टीसाठी मी काही नाही केलं. या प्रॉपर्टीसाठी मी आकाशच्या आईवडिलांना मारलं, माझ्या सख्ख्या भावाचा खून केला, त्याच्या मुलाला वेडं बनवलं. ती प्रॉपर्टी मी अशी सहजासहजी त्या भूमीच्या घशात जाऊ देणार नाही. ह्या प्रॉपर्टीसाठी मी वाटेल ते करेन आणि या प्रॉपर्टीसाठी जर मध्ये आकाश आला तर त्यालासुद्धा मी मारून टाकेन. असं सगळं रागिणी बोलताच आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी, आकाश सर्वजण हादरून जातात. तिथे असणारा प्रत्येकजण ऐकत असतो. ज्या वुमनला एवढं मोठं अवॉर्ड मिळालं ती अशी, तिचं कर्तृत्व हे असं इतकं घाणेरडं, ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि जो अवॉर्ड रागिणीला दिला गेलेला असतो तो अवॉर्ड तिच्याकडून परत घेतला जातो. सगळ्या भर कार्यक्रमात रागिणीचा अपमान होतो. आकाश तर रागिणीवर धावून जातो आणि तिचा हात पकडतो आणि म्हणतो, बोल बोल रागिणी पटवर्धन, तू माझ्या आई वडिलांचा खून केलास आणि मला वेडं तू बनवलंस. कशासाठी? या प्रॉपर्टीसाठी? अगं लाज नाही वाटली तुला असं वागताना? भर कार्यक्रमातच आकाश हा रागिणीची चांगलीच वरात काढत असतो. रागिणी परत एकदा नाटक करायला सुरुवात करते. हात जोडून आकाशला म्हणते, आकाश अरे विश्वास ठेव, मी असं काहीही केलं नाहीये. हा व्हिडिओ फेक आहे. हा सगळा ना ह्या भूमीचा डाव आहे. अरे तिने हा फेक व्हिडिओ तयार केला आहे. तेव्हा भूमी म्हणते, वा वा रागिणी पटवर्धन, अजून किती खालच्या पातळीवर जाणार आहात? आता तरी खरं बोला. अहो तुमचा खरा चेहरा आकाश समोर काय अख्ख्या जगासमोर आला आहे, तरीसुद्धा तुम्ही अजून खोटं बोलताय. अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला? हा आवाज हा तर तुमचाच आहे आणि तुम्ही आणि तुमची सून पौर्णिमा या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहात आणि ही तुमचीच रूम आहे. अजून किती खोटं बोलाल हो? तेव्हा आकाश म्हणतो, बास बास झाला आता, आणि जाऊन रागिणीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, खुनीबाई, माझ्या आई वडिलांचा खून केलास, आत्ता तुला माझ्या घरात थारा नाही. आत्ताच्या आत्ता तुझा बोजा बिस्तरा गुंडाळायचा आणि माझ्या घरातून चालतं व्हायचं.
आता आकाशने रागिणीला चांगलीच तिची लायकी दाखवलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.